आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. कालच पुणे जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख सचिन अहिर शहरात येऊन गेले, तेव्हा त्यांच्यासमोर शिवसैनिकांनी बंडखोरांविरोधात जहरी टीका केली आणि आज काही तासातच बंडखोर नेते एकनाथ शिंदे यांच्या समर्थनात बॅनरबाजी चौका चौकात सुरू आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात शहरात आज दिवसभर काय काय घडामोडी घडत आहे, याकडे आपला आवाजचे लक्ष राहणार आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. शिवसेनेचे बंडखोर नेते एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली आणि पूर्ण वातावरण ढवळून निघालेलं आहे. सध्या ते सगळे बंडखोर आमदार हे गुवाहाटी या ठिकाणी आहे, परंतु पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता एक नवीन चर्चेला विषय आला. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या चौकामध्ये एक बॅनर लावलेला आहे, शिंदे आम्ही एकनाथ शिंदे साहेब समर्थक, हा बॅनर लावला आणि त्याच्या खाली we supports एकनाथ शिंदे अशा प्रकारचं लिहिलेलं आहे. एरवी नेत्यांचे फोटो लावले, वाढदिवसाचे फोटो लावले, तर स्वतःचा फोटो आणि स्वतःचे नाव राजकीय कार्यकर्ते असतात, परंतु आज या ठिकाणी आपण पाहू शकता या बॅनरवरती कुणाचंही नाव नाही आणि या अशी ही चर्चा सगळ्या शहरात आहे. आणि या एकनाथ शिंदे यांचे समर्थक या शहरात तरी जास्त असे ओळखीचे किंवा ऐकिवात नाही, परंतु ह्या बॅनर पाठीमागं नक्की काय आहे, नक्की कोण आहे हे बिलकुल अजूनपर्यंत अद्याप समोर आलेलं नाही. या बॅनर तुम्ही पाहू शकता, याच्या 2-3 शक्यता आहेत की यामध्ये कोणीतरी खोडसाळपणा केला असावा किंवा रात्रीच खेळ चाले याप्रमाणे हा रात्रीच बॅनर लावलेला आहे. याच्यावर कोणाही प्रकारचं नाव नाही आणि हे नक्की कोणाचं आहे याचे तर्कवितर्क, हे कोणी केलं याचे तर्कवितर्क लावलेले आहे. बंडखोरांच्या बाबतीत जर असेल तर त्याचं नाव या ठिकाणी असायला पाहिजे होतं, परंतु बिलकुल या ठिकाणी कोणाचं नाव नाही. या शहरात शिवसेनेचे एक खासदार आहेत, त्यानंतर असंख्य शिवसैनिक आहेत. कालच नवनिर्वाचित आमदार सचिन आहेर यांचा इथं मोठा सत्कार घेण्यात आला. त्यानंतर आज काल रात्री या ते बॅनर लावलेले आहे आणि आता हा पिंपरी चिंचवडमध्ये एक मोठा चर्चेचा विषय झालेला आहे. ते समोर येईलच, म्हणजे हे विरोधकांचं काम आहे की पक्षातील कोणाचा खोडसाळपणा आहे की खरोखर एकनाथ शिंदे बंडखोरांचं हे काम आहे. एकनाथ शिंदे बंडखोरांचं काम असतं तर इथं त्यांनी स्वतःचं नाव टाकलं असतं, परंतु भीतीपोटी किंवा कशापोटी म्हणा जर त्यांनी केलं असेल तर हे तसं असू शकतं आणि जर विरोधकांनी केलं तर असेल तर अजूनही या शहरामध्ये राजकारण तापत आहे आणि त्यात ही भर म्हणावी लागेल. आता दिवसभरात काय घटना घडतात या चौकाप्रमाणेच यानंतर अजून आकुर्डी असेल किंवा शहरातील इतर चौकातही अशाच प्रकारे बॅनर लागलेले आहेत आणि येणारे जाणारे जे नागरिक आहेत या बॅनरकडे सगळे कुतूहलाने पाहतात की नक्की काय चाललेलं आहे. कॅमेरामन भानुदास शेरवाळेसह रोहित खरगे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.